परवाच्या आणि कालच्या प्रचंड वादळी पावसामुळे आणि मोठ्या वादळामुळे खंडाळा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती तारा, त्याचप्रमाणे इलेक्ट्रिसिटीचे खांब वगैरे तुटल्यामुळे सबस्टेशनचं थोडंसं नुकसान झालं. तरीसुद्धा वॉर फुटिंगवरती खंडाळा विभागातील सर्वच MSEBचे अधिकारी, त्यामध्ये रेवती साहेब असतील, सगळ्यांनीच काल रात्रीपासून आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत त्या ठिकाणी सर्वच अधिकारी, त्यांचे कर्मचारी MSEBचे कार्यरत होते. त्यामुळे पुन्हा एकदा आता 5:30 वाजता सासवड नगरपालिकेची जी पाणी पुरवठ्याची योजना ती पुन्हा एकदा विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे ती बंद झाली होती, ती पुन्हा कार्यान्वित झालेली आहे. मला आपल्या चॅनलच्या आणि न्यूजच्या माध्यमातून सासवडकर नागरिकांना एकच विनंती करायची की प्रचंड नैसर्गिक आपत्तीमुळे आणि वादळामुळे मोठ्या प्रमाणावरती विद्युत वाहिनी सबस्टेशनचं नुकसान झालं आणि त्यामुळे पाणी पुरवठा खंडित झाला होता. पुन्हा एकदा आज त्या ठिकाणी पाणी पुरवठा सुरू होतोय आणि उद्यापासून बऱ्यापैकी सासवडमध्ये त्या ठिकाणी पाण्याचं वितरण पुन्हा एकदा सुरू होईल. आपल्याला खरं म्हणजे ह्या आज आपण मोठ्या दुष्काळी आणि पाण्याच्या तुटवड्यापासून त्या ठिकाणी सामोरे जातो आहोत. आपण सगळेजण संयम ठेवलेला, आणखी थोडासा संयम हा आपला सगळ्यांचा गरजेचा आहे. मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो की निश्चितपणे याच्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न आम्ही सगळेजण वॉर फुटिंगवरती त्या ठिकाणी करतोय आणि हा पाणी जे आहे आपल्या घरापर्यंत त्या ठिकाणी लवकरच पोहोचेल. आणि आपण सर्वांनाच नम्रपणे विनंती करायची की पाण्याचा वापरसुद्धा आपण सगळ्यांनी अतिशय जपून त्या ठिकाणी करावा. आणखी 15 दिवस हे खूप क्रुशियल आहेत तुम्हा आम्हा सर्वांच्यासाठी. एवढीच विनंती मला सासवडकर नागरिकांना करायची. धन्यवाद.